म्हणजे हेच कोण झालं? देव. हाच कोण झाला? देव. फक्त रूप त्याचं मानव आहे, नाही तर तो देव. आणि याला दोन बायका, ए याला दोन पोरी आहेत देवाला. एका पोरीचं नाव आहे विरहिणी आणि एका पोरीचं नाव आहे भूपाळी. आता महिला मंडळ, पहिला प्रश्न तुम्हाला, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले, तुम्ही नांदू शकता का? अरे हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मी उभा दे ना. आता तीस वर्ष गेले माझ्या लोकांच्या शिव्या खाना थोड्या करता का आला म्हणजे नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले, तुम्ही ए ए तुम्ही नांदू शकता का? अजिबात नाही. का? तुम्ही ज्याला सर्वस्व दिलंय तोच जर चांगला नाही तर नांदण्यात मजा काय? ज्याने शरीरच दिलंय तो जर आपल्या हृदयात आपल्याला सापडत नाही तर जगण्यात मजा काय? याचं नाव विरहिणी. पहिली पोरगी कोण झाली? विरहिणी. दुसरी पोरगी कोण आहे? भूपाळी. आता भूपाळी पोरगी कशी आहे महिला मंडळ पटकन, नवरा खास आहे, सासू सासरे खराब आहेत, आता तुम्ही नांदू शकता का? मोकळ्या मनानं, कारण तुम्हाला माहिती आहे ही अवलाद कधीतरी जाणार आहे आणि तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे. आणि काही झालं तर तो बैल आपल्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत म्हणा म्हणा नाही. अजून तर गेला आणि अर्धा हप्ता जमा झाले होते त्याचा बाप सुद्धा जाणार नाही. ए असा ए आता त्या पुरीचं नाव काय? बास फिट बसलं कीर्तन. ए भूपाळी. आता तिचा बाप कोण आहे? पांडुरंगा. राहायला कोणत्या गावात आहे? शरीर गावात. आणि ती पोरगी मोठी झाली, वयात आली, म्हणजे लग्नाला आली. आता पोरगी लग्नाला आली का पूर्वी असा नियम होता महिला मंडळ, मुलीचं लग्न बाप जमवायचा. आता काळ बदलला, आता पोरीनं शिंकरू फिट करायचं, बापानं फक्त लॉन्समध्ये तुरा काढून हलकटांना गुलाबजामुन घालायचे. <laughs> हो, नाही तर पूर्वी मुलीला पाहुणे येणार असले, हे मुलीला पाहुणे येणार असले रविवारी, पुरीची आई शनिवारी म्हणजे इकडे इकडे तो झाप नीट काढ, झाप म्हणजे डोकं पान पार थोबाड वासवायचं नाही, दात काढायचे नाही, पाहुण्यांना एकच हसायचं नाही, नाही तर तू ये मी ये, असं पूर्वी होत. लॉंग लॉंग आता पोरगी म्हणते, पप्पा तुम्हाला इज्जत आहे, तुमची सगळी इज्जत माझ्या हातात आहे. मी त्या पोराला दहावीला असताना शब्द दिलाय, भले त्याला मिशी असू नाही तर नसू, पण ते फायनल होणार, लग्न लफड्याचं होणार, त्याला आमचे आशीर्वाद राहणार, म्हणजे आमचंही वाटोळं तुमचंही वाटोळं. ए वाक्य नीट ऐका. आता ही पोरगी लग्नाला आली, हिला नवरा कोण पाहणार आता? तिचा बाप. तिचा बाप कोण आहे? आणि पांडुरंगाने तिला बाप असल्यामुळं तिला ह्याच गावात, गावातल्या गावात लगीन करून दिलं, काम नावाचा नवरा करून दिला. दोघं खारबार. नवरी कोण आहे? भोपाळी. तिला नवरा कोण दिला? काम. आणि पाया पडून सांगतो, शरीरात काम तयार झाला. म्हाताऱ्या माणसाने बायको केली याच्यात गैर नाही. हे आपली बावळाटवाणी लोक म्हणते हे का करू द्या, ते फक्त वयानं दमलंय, करू ते फक्त वयानं दमलंय, होऊन द्या. हा बरोबर आहे ना? हा माणसं ए माणसं म्हणतात त्याने कशाला बायको करायची, करू द्या, ते फक्त वयानं दमलंय. याचं उत्तर सांगू तुम्हाला, ए उत्तर सांगू तुम्हाला. शरीरात पाच कोश आहेत, ए पाच कोश आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. ए ए तुम्ही कोशच कधी पाहिले?
हे इकडे सरका ना, हा टाळ द्या तिकडे जा. थोडं इकडे सरका महाराज.
इकडे थोडं खाली सारखा बाबा.
इकडे टाळ द्या, शिर्के महाराजांना इकडे टाळ द्या.
कृष्णाजवळ सुदाम्या असल्यामुळे बरं झालं. विठाल विठाल.